नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग नववीचा पहिला जो चॅप्टर आहे laws of motion तो चालू करणार आहोत, गती चे नियम. लॉज ऑफ मोशनमध्ये सर्वात प्रथम आपल्याला शिकायचं आहे what is motion. Motion म्हणजे काय? What is motion? गती म्हणजे काय? आता गती म्हणजे काय, तर एखाद्या पदार्थाची हालचाल होणे किंवा ती गतीमध्ये असणे किंवा when the object changes position, when the object changes its position, that is called as motion. जेव्हा एखाद्या वस्तूची हालचाल होते किंवा ती मूव्ह होते किंवा ती तिची जागा बदलते, अशा वेळेला त्याला म्हणायचं त्या पदार्थाची, तो पदार्थ किंवा ती वस्तू म्हणजे ऑब्जेक्ट गतीमध्ये आहे किंवा मोशनमध्ये आहे. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल आपण घेऊया flying of birds and the second example the stationary train. The stationary train. हे दोन उदाहरणं घेऊन आपण मोशन म्हणजे काय हे चांगल्या प्रकारे समजू शकतो. टेक्स्टबुकमध्ये सुद्धा हे दोन उदाहरणं आपल्याला दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, फ्लाइंग ऑफ बर्ड्स म्हणजे पक्ष्यांची उडणे. पक्षी उडत आहेत, ते एका जागी जरी असले तरी सुद्धा त्यांच्या पंखांची हालचाल होत आहे, म्हणजे पक्षी उडत आहेत. पक्ष्यांचे उडणे हा जो प्रकार आहे हा गती, याला त्याला गती आहे असं आपल्याला म्हणता येईल, म्हणजे motion of the feathers of the bird. त्यानंतर second example the stationary train. Stationary train म्हणजे काय, तर एखादी रेल्वे गाडी किंवा आगगाडी स्टेशनवर थांबलेली आहे म्हणजे स्टेशनरी ट्रेन. तर थांबलेल्या ट्रेनला तुम्हाला ती गतीमध्ये आहे असं म्हणता येईल का? नक्कीच नाही, कारण ती एका जागी थांबलेली आहे. That means the object can not change its position. त्याची जागा जी आहे ती बदलत नाही आहे किंवा तिची मुवमेंट होत नाही आहे आणि म्हणून त्याला म्हणायचं stationary train is not in a motion. म्हणजे स्टेशनरी ट्रेन, थांबलेली रेल्वे गाडी हे जे उदाहरण आहे हे त्याला गती नाही असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे पहिलं जे उदाहरण आहे फ्लाइंग ऑफ बर्ड्स, पक्ष्यांचे उडणे, फ्लाइंग ऑफ बर्ड्स. हे जे उदाहरण आहे, हे गतीचं उदाहरण आहे, म्हणजे याला मोशन आहे आपल्याला असं म्हणता येईल. आणि दुसरं जे उदाहरण आहे, स्टेशनरी ट्रेन, थांबलेली रेल्वेगाडी, हे जे आहे, it cannot changes its position, that's why it is not an example of motion. हे गतीचं उदाहरण आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर मित्रांनो, हे जे मी फळ्यावर डेफिनेशन लिहिलेले आहे, what is motion? When the object changes its position, that is called as a motion. असं सिम्पलमध्ये मी तुम्हाला समजून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे दोन उदाहरणं सांगितलेले आहे की गतीमध्ये कोण आहे, मोशनमध्ये कोण आहे. तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. याचं कारण आहे की आपण जेव्हा अभ्यासाला बसतो तेव्हा काय होतं की आपण ओव्हरलुक जरी केलं तरी आपल्याला तो संपूर्ण पिरियड लक्षात येतो. म्हणून असे स्क्रीनशॉट घेण्याची सवय तुम्ही लावून ठेवा, म्हणजे जेणेकरून अभ्यासाला बसल्यानंतर ते स्क्रीनशॉट बघूनही आपलं ओव्हरलुक करूनही आपण बराचसा अभ्यास आपला होऊ शकतो. त्यानंतर.